बारामतीत विमान अपघात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू, पीटीआयचा दावा. महाराष्ट्राच्या राजकारणातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती वृत्तसंस्था पीटीआयने दिली आहे. प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे आज सकाळी मुंबईहून बारामती दौऱ्यासाठी निघाले होते. बारामती विमानतळावर विमान उतरत असतानाच तांत्रिक बिघाडामुळे किंवा अन्य कारणामुळे अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. विमानात अजित पवार यांच्यासह सुरक्षा रक्षक आणि कर्मचारी होते. अपघातानंतर घटनास्थळी तात्काळ पोलीस, अग्निशमन दल आणि बचाव पथके दाखल झाली असून मदत व तपास कार्य सुरू आहे. मृतांची संख्या आणि अपघाताचे नेमके कारण याबाबत अधिकृत यंत्रणांकडून अद्याप सविस्तर माहिती देण्यात आलेली नाही. दरम्यान या घटनेमुळे राज्यभरात खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळातून शोक व्यक्त केला जात आहे. सरकारी पातळीवर अधिकृत घोषणा येणे बाकी असून पुढील माहितीची प्रतीक्षा आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.